माझं नाव दिलीप रघुनाथ मरकंटे, भोकसखेडा, भोकसखेडचा रहिवासी आहे. महर्षी वाल्मिक संघ नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आहे, माहिती अधिकार महासंघ दिल्ली प्रमुख पण आहे. सर, ह्या 8 ते 9 वर्षाच्या कार्यकाळात जे लेणी नदीतून वाळू उपसा चालू आहे, निकट दर्जाची वाळू आहे आणि त्याच पद्धतीने कामं चालू होतात, तिथे कामं करतात त्या निकृष्ट दर्जाच्या वाळूने. सदरील चौकशी अजिबात कुठल्या प्रशासनाने केलेली नाही. लेखी स्वरूपात दिलेले आहे, पत्र व्यवहार केलेले आहेत आणि बाह्यां मी व्हॉट्सअपला सुद्धा दाखवलेले आहे. वाळूचे ढीप काढून टाकून पेवर ब्लॉक, शिशी रस्ता हे जे काही आहेत पूर्ण निकृष्ट दर्जाचे होत आहेत. फक्त नावाला वांद्राची वाळू मागून यूज केलेले आहे <clears throat> फिनिशिंगसाठी, बाकी सगळे भ्रष्टाचार केलेले आहे अतिशय. नाले असतील, बंदिस्त नाले आणलेले आहे, बंदिस्त नाली केलेली नाही, अजिबात नाही. ओपन नाले टोटल गुडघ्या 2-1.5 फुटाचे नाले आहे, ओपन आहे. पाणी पुरवठ्याचा प्रलंबित तसंच ठेवलेले आहे काम सगळं. हिर आहे शिवाजी देशाच्या शेतामध्ये, टाकी आहे इकडं वर, अजिबात ते काय काम नाही. आणि जे संडास शौचालय स्वच्छता अभियान जे निर्मित केलेले आहे भोकसखेडा ग्रामपंचायत अंतर्गत 2015 ते 2019च्या कार्यकाळात सर, अत्यंत म्हणजे 99% लोक बाहेर जातात आज पण. आज माझ्याच घरची परिस्थिती अशी बेकार आहे की त्यांनी शौचालय बांधून दिलेले आहे, पण पूर्ण संडास रोडवरती पाणी टाकले, खड्डा कालेला नाही, काय नाही. 12,000 रुपये बिल उचलून खाली शौचालयाचं ग्रामसेवक, सरपंच आणि उपसरपंच. आणि आता बी त्याच पद्धतीने चालू आहे. आज 4 ते 5 वर्षापासून व्यवहार करताय मी कागदपत्राचा, अजिबात कुठली चौकशी होत नाही. नाहीला सोसो मला हे आमरण उपोषण ठेवावं लागलं भोकसखेडा ग्रामपंचायत करल्यास.
म्हणजे एकंदरीत या गावाकडे प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असेल.
दुर्लक्ष जाणीवपूर्वक आहे सर. आता बांधकाम विभाग अभियंताला पत्र आलेले आहेत, गट विकास अधिकारी साहेब पत्र काढून बी 3 ते 4-5 महिने होऊ आले, अजिबात त्याची चौकशी झालेली नाही. आणि आता करते म्हणते ते आमचं काम नाही, बांधकाम विभागाचं काम नाही, तहसीलदार साहेबाचं काम आहे. मग गट विकास अधिकारी साहेब मला काल कॉल फोनवरती बोलत होते. तर पहिलं बांधकाम विभागाला पत्र का केले ते? पहिलंच वर्ग तहसीलदार साहेबाला करायचं ना 4 महिन्याखाली. मग मी तहसीलदार साहेबाला बोललो असतो. आता तहसीलदार साहेब म्हणजे पूर्ण फेवर ब्लॉक निकृष्ट दर्जाचे मटेरियल टाकून केलेले आहे, म्हणजे खालीच त्याचा पाया मजबूत नाही आणि हे वरी करून काय अर्थ नाही त्याला.
म्हणजे एकंदरीत <clears throat> तुमचं म्हणणं असं आहे की एकंदरीत भोकसखेड गावामध्ये जी ग्रामपंचायत अंतर्गत झालेली जी कामं आहेत ही कामं निकृष्ट दर्जाची आहेत आणि शासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे.
निकृष्ट दर्जाचे आहेत. दुर्लक्ष करत आहे. दुर्लक्ष करत आहे. आणि जे भोकसखेडा इंजिनियर आहेत नरहरी साहेब म्हणून, त्यांनी मला एक सांगतात आणि गट विकास अधिकारी साहेबाला एक सांगतात. आणि माझ्याकडे बी ऑडिओ क्लिप आहे त्यांची. आणि मी SS Pawale ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी साहेबांना वाळू ज्यावेळेस स्टॉक केले त्यावेळेस सांगितलं की साहेब असं असं वाळू स्टॉक केले, ग्रामपंचायत अंतर्गत काम चालू आहे का? त्यांनी म्हणले मला मान नाही. मग अर्धा दिवसानंतर तेच वाळू यूज केले. आणि त्याच्यामध्ये एक ग्रामपंचायत सदस्य आहे गोपाळ दिगंबर मरकंटे, त्याच्या घराजवळ बी केले. माझ्याकडे अवेलेबल आत्ता फोटो आहेत, असं काय नाही. ह्याच्यावर 420 गुन्हा दाखल झाला पाहिजे, म्हणजे ही अपेक्षा आहे.
ग्रामसेवक तुमच्या गावात येत नाहीत का?
ग्रामसेवक येत नाहीत साहेब, बोलिले तर सुद्धा येत नाहीत. काल मला त्यांना वशी द्यायची होती, इथं बसलेले आज बसलालो इथं मी, म्हणून त्यांना पेपर देऊन मला वशी घ्यायची होती, त्या त्या गैरहजर राहिलेले आहे.
रात्री आली संध्याकाळी बीडीओ साहेबाचं ऐकून आणि वशी सुद्धा दिले नाही, तसंच गेले माझ्याकडे नाही, उद्याला बघू म्हणले.
तुमच्या गावातल्या नागरिकांची काही कामं असतील तर मग ग्रामसेवकाकडे तुम्ही तालुका ठिकाणी जाता?
हां सर.
म्हणजे ग्रामसेवक तुमच्या गावी किंवा मुख्यालयी राहत नाही?
राहत नाही, राहत नाही.
राहत नाही. मग याबाबत तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार वगैरे त्यांची केली का?
आणि तक्रार काय साहेब, बीडीओ साहेबांना माहिती आहे, सरपंच नांदेडला तर ते बी माहिती आहे बीडीओ साहेबांना.
म्हणजे एकंदरीत बीडीओ साहेब ही या ग्रामसेवकाला पाठीशी घालत आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
हां, 100%, 100%, 100%. माझ्याजवळ अशी पत्र पण आहेत, त्यांच्याकडे 3 वेळेस जाऊन रिक्वेस्ट केली मी बीडीओ साहेबाकडे, ते ग्रामसेवकाला सांगितले मी करतेच जावं, पण लेखी पत्र आलेले नाही. आणि तब्बल 2019 22 मार्चला महर्षी वाल्मिकी संस्कृत सभागृहासाठी मी जागा मागणी केलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात तीच जमीन आहे, तर ग्रामपंचायत हे महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात नाही आहे का? मला हे म्हणायचं आहे. हे आजपर्यंत जिल्हाधिकारी साहेबाला प्रस्ताव केलेत का? असं काय मागणी अजिबात केलेले नाही सर. मी जिल्हाधिकारी साहेबांना परवा पत्र दिलो डिसेंबरमध्ये, तर त्यांनी मला सांगितलं की पत्र झालेलं नाही. म्हणजे ग्रामपंचायतला दुर्लक्ष सगळं चालू आहे. सरपंच असतो नांदेडला मुखामी, उपसरपंच असते लेडीज आहेत ते देगलूरला, तिथं कोणी येत नाही, लक्ष घालत नाही.
म्हणजे एकंदरीत तुमचं गाव सरपंच आणि ग्रामसेवकानं वाळीत टाकल्याचं असं म्हणणं आहे.
हा, वाळू टाकल्याचं आहे आणि इथं कॉन्ट्रॅक्टदार येतात, तेच त्याच्या मनानं मनमानी करून लुबाडून घेऊन जातात.
म्हणजे तर ह्या होत असलेल्या कामाच्या भ्रष्टाचारासंदर्भात आपला हा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आता हे दुसरा दिवस आहे सर.
दुसरा दिवस आहे. जर शासनानं जर तात्काळ जर लवकरात लवकर जर या उपोषणाची नोंद नाही घेतली तर तुमचं हे उपोषण अविरत सुरू राहील का?
सहा सुरू राहील. मी 26 नाही नाही, दखल घेण्याकरता मी 26 तारखेला संध्याकाळी 4:30 ते 5च्या नंतर मी आत्मदहन करणार आहे.
जोपर्यंत तुमची दखल घेणार नाही तो.
ह्याला प्रशासन जबाबदार राहील. माझं तर जीव टाकलं सर, आज नाही 2019 पासून कागद व्यवहार करतो. राज्य माहिती आयुक्त खंडपीठ औरंगाबाद यांचा आदेश आहे की मुख्य कार्यकारी साहेबांना की सुट्टीचे दिवस काढून पण हे एक दिवशी जाय मुख्यावर जाऊन पंचनामा करून त्याच्या गुन्हे दाखल करा म्हणून. अजिबात नाही. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे साहेब शिवसाहेबाकडे वेळ नाही का ह्या भोकसखेडला भेट द्यायला? मला हे विचारायचं आहे शिवसाहेबांना. आज तब्बल 4 ते 5 वर्ष त्याच्यावर अंमलबजावणी केली आहे. विस्तार अधिकारी साहेबाचं पत्र आहे माझ्याकडे.
तुमच्या ह्या उपोषणाला गावकऱ्यांचा सपोर्ट, पूर्ण सपोर्ट आहे?
हो आहे सर, आहे, हां पूर्ण सपोर्ट आहे सर.
पूर्ण सपोर्ट आहे. म्हणजे एकंदरीत गाव आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आवाज उठवता.
हां उठवत आहे सर, पण आता काही गावातल्या लोकांना कसं आहे, भीती आहे, तो डाणे वाघ आहेत म्हणतात, धमक्या देतो डायरेक्ट.
अच्छा, अच्छा, okay, done.
Okay sir, धन्यवाद.
बाईट घेऊन का? ठीक आहे, घ्या. ही ग्रामपंचायत हेच आहे.
हां, हीच गरज आहे. त्याच्यावर नाव.